मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खंडाळा राजमाची पॉईंट येथील बॅटरी हिल गावाजवळील तीव्र उतार असलेल्या वळणावर कंटेनर कारवर पलटी झाल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात कारमधील 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 6 जण जखमी झालेत. जुन्या महामार्गावरून लोणावळाहून मुंबईकडे हा कंटेनर जात असताना तो बॅटरी हिल जवळील तीव्र वळणावर आला असता लोणावळाकडे जाणाऱ्या कारवर पलटी झालाय. ही कार अलिबागवरून तळेगाव येथे जात होती. या कारमध्ये तळेगाव येथील चौधरी कुटुंबातील 8 जण प्रवास करत होते. यामध्ये कविता दत्तात्रय चौधरी आणि दत्तात्रय चौधरी या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तर योगेश चौधरी वयवर्ष 40, जान्हवी योगेश चौधरी वयवर्ष 31, दीपाशा योगेश चौधरी वयवर्ष 9, जिगीक्षा योगेश चौधरी वयवर्ष 1.5, मितांश दत्तात्रय चौधरी वयवर्ष 9, भूमिका दत्तात्रय चौधरी वयवर्ष 16 हे 6 जण किरकोळ जखमी झालेत. सर्व जखमींना जवळच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले.